ओम नमो भगवते वासुदेवाय. स्कंध तिसरा, अध्याय दुसरा. भगवंताच्या बाललीलांचे उद्धवाने केलेले वर्णन. श्री शुकदेव म्हणती परीक्षितासी, बालपणी असता पाच वर्षांचा श्रीकृष्णाची मूर्ती करून पूजेत इतका रमायचा, तन्मयतेमुळे तहान भूक विसरायचा, ऐसा विदुर श्रीकृष्ण भक्त. विदुराने उद्धवास श्रीकृष्णाबद्दल विचारले तेव्हा त्यांचे हृदय उचंबळले, परंतु उत्तर देता नाही आले उद्धवांना भगवत स्मरणाने. भगवंताच्या चरणामृताचे नित्यसेवन, भक्ती प्रेम प्रवाहात ते जाती वाहून, त्यांच्या अर्धोन्मिलित नेत्रातून प्रेमाश्रुधारा वाहती. ऐसी उद्धवांची स्थिती, शरीर रोमांचित होती, श्रीकृष्णाची श्रेष्ठ भक्ती यामुळे ते कृतकृत्य झाले. हळूहळू भगवंताच्या प्रेमातून उद्धव बाहेर येऊन भगवंताच्या लीला स्मरणाचे आश्चर्य वाटून सांगू लागले विदुराला. उद्धव सांगती विदुराला, श्रीकृष्णरूपी सूर्य गेला असता आमुच्या घरास काळरूपी अजगराने गिळता, घरे आमुची ओसाड पडता, काय कुशल तुम्हास सांगू. मनुष्यलोकाचे अभाग्य अपार जाण, अत्यंत भाग्यहीन यादव त्यातून श्रीकृष्णाच्या बरोबर राहून ओळखू न शकले त्यांना. जैसा अमृतमय चंद्र समुद्रात असून मासे त्यांना न ओळखून विहार करती समुद्रातून, तैसी यादवांची श्रीकृष्ण समवेत स्थिती. यादव लोक मोठे समजदार, मनातले भाव बरोबर ओळखणार, भगवंताबरोबर व्यवहार करणार राहुनी त्यांच्यासोबत. श्रीकृष्ण समस्त विश्वाचे आश्रय असून आणि सर्वांतर्यामी असून तरी सुद्धा ते यादव सर्वजण त्यास केवळ श्रेष्ठ यादव मानिती. भगवंताच्या मायेने मोहित झालेले यादव, भगवंताशी विनाकारण वैर धरणारे शिशुपालादी जन, वास्तविक भगवंतयांचे आहेत प्राण, अशा महात्म्यांची बुद्धी अविचल. आश्चर्य आहे ना? उद्धव इथे शिशुपालासारख्या जो विनाकारण भगवंताची निंदायुक्त भाषणाने अवहेलना करत असतो त्यालाही महात्मा म्हणत आहेत. कारण उद्धव भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे निष्काम कर्मयोगी आणि ज्ञानी आहेत. ते सर्वांमध्ये भगवंतास पाहतात. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनिचैव श्वपाके च पंडिताः समदर्शिनः.
आत्मज्ञानी पंडित हे विद्या व विनययुक्त ब्राह्मण तसेच गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाळ या सर्वांमध्ये समदृष्टी ठेवणारे असतात. मानवी लीलांसाठी दिव्य रूप धारण करूनी योगमायेचा प्रभाव दाखवूनी भगवंताने संपूर्ण जगास टाकले मोहुनी इतके सौंदर्य त्या रूपाचे. एवढे सौभाग्य व सौंदर्य त्या रूपात भगवंत स्वतःस पाहून होती आश्चर्यचकित. अंगावरील आभूषणे त्या सौंदर्याने होती विभूषित. ऐसा महिमा त्या रूपाचा. सध्याच्या मानवसृष्टीत विधात्याचे संपूर्ण चातुर्य असे या रूपात. ऐसे वाटे त्रैलोक्यातील लोकास युधिष्ठिराच्या राजसूय यज्ञप्रसंगी. ते हास्य विनोद लीलेने पाहती म्हणून व्रजबालांची दृष्टी त्यावर खिळून चित्त व्रजबालांचे ऐसे तल्लीन कामकाज अर्धवट टाकून होती स्तब्ध. भगवंताच्या घोर रूपातले असुर शांत स्वभावाच्या महात्म्यास देती पीडा फार. तेव्हा करुणेने द्रवून बलरामासह प्रगटती तत्पर चराचर जगत व प्रकृतीचे स्वामी. अजन्मा असून वसुदेवाच्या घरी जन्म घेण्याची लीला करी सर्वांना अभय देणारे असले तरी कंसाच्या भीतीने व्रजवनात राही. अतुल पराक्रमी असून पळून जाई काल यवनासमोरून जाती मथुरा नगरी सोडून. या भगवंताच्या लीला स्मरता मला सुचेनासे होते. श्रीकृष्ण म्हणे देवकी वसुदेवांना नमन करून कंसाच्या भयाने आपुली सेवा टाळून जे मी केले या माझ्या अपराधास दुर्लक्षून मजवरी प्रसन्न व्हावे. श्रीकृष्णाचे हे शब्द आठवता आजही चित्त माझे व्याकुळ होता. ऐसे सांगतसे उद्धव व्यथा अंतःकरणातली विदुरास. हरि ओम तत्सत.